मिळालंच पाहिजे. आम्हाला शिक्षण मिळालंच पाहिजे. आम्हाला शिक्षण मिळालंच पाहिजे. आम्हाला शिक्षण मिळालंच पाहिजे. आम्हाला शिक्षण मिळालंच पाहिजे.
आत्ताची एक मोठी बातमी आपल्या हाती आली आहे. अकोले पंचायत समितीसमोर धुमाळवाडी शाळेतील मुलांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. धुमाळवाडी शाळेला गेल्या अनेक वर्षांपासून पूर्णवेळ एकही शिक्षक न मिळाल्याने शालेय विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे. याबाबत धुमाळवाडी ग्रामस्थांनी अनेकदा अकोले पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला निवेदनं दिली, मात्र या निवेदनांकडे प्रशासनाने डोळेझाक केली.
आज आम्ही या ठिकाणी यासाठी आलो आहे. वारंवार आमच्या येथे शिक्षकांचे बदली केली जाते. जे गोरे मॅडम आम्हाला दिल्या होत्या त्या गोरे मॅडम आल्या 6 महिने त्यांनी शिकवलं. त्याच्यानंतर त्या परत त्यांची बदली आदरणीय कुमावत साहेब यांनी केली. कुमावत साहेबच वारंवार असे शिक्षण विभाग का करतो हेच आम्हाला कळत नाही. आज आम्ही गावकरी आणि मुलं आम्ही निवेदन देऊ देऊ कंटाळलो. आम्ही तहसीलदार साहेबांनाही निवेदन दिलं, माननीय BDO साहेबांनाही निवेदन दिलं, शिक्षण विभागालाही निवेदन दिलं, तरी आमच्या या मुलांचं वारंवार नुकसान केलं जाते. आम्हाला हे कळत नाही का हे जाणून बुजून केलं जाते, कोणाला पुढाऱ्याच्या दबावाला बळी पडून केलं जाते का काय, हे आम्हाला आज कळाय मार्ग नाही. आज 3 दिवस झाले आमच्या चौथीच्या वर्गाला शिक्षक नाही. आणि ते या अगोदरही सुरुवातीला ज्यावेळेस शाळा सुरू झाली त्या जून महिन्यात 2 जून आणि जुलै महिन्यातही आम्हाला या चौथीच्या वर्गाला शिक्षक नव्हता. त्या मुलांचं आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान 2 महिने पूर्वीच झालेले. आता या गोरे मॅडम आले, त्यांनी काहीतरी थोडंसं ट्रॅकवर आणलं होतं, पुन्हा कुठं याच्यावर येतही नाही तर या विभागाने पुन्हा त्या मॅडमची बदली केली. आज आमच्या शाळेत कोणता शालेय उपक्रम केला जात नाही. आज आमच्या शाळेत गॅदरिंग बसवली होती त्या गोरे मॅडमने, ती गॅदरिंग होऊ शकत नाही. हे चाललंय काय, याला जबाबदार कोण? याचं उत्तर प्रशासन आणि माननीय कुमावत साहेबांनी द्यावं असं मी गावकऱ्यांच्या वतीनं सांगतो.
यामुळे आक्रमक झालेल्या विद्यार्थी आणि पालकांनी आज अकोले पंचायत समितीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बसून आम्हाला नवीन शिक्षक मिळावा अशी मागणी लावून धरली. याबाबत अकोले पंचायत समितीचे गट विकास अधिकारी भास्करराव रेंगडे, शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी जालिंदर खताळ यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या विषयावर बोलण्यास नकार दिला.